श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. हे स्वामी राया, सदा सर्व काळ डोळा दिसो तुझीच दिव्य मूर्ती, सदा सर्व काळ डोळा दिसो तुझीच दिव्य मूर्ती, सदैव ऐकू येवो तुझीच कीर्ती, सदैव ऐकू येवो तुझीच कीर्ती. नाही अधिक मागणे नाही दुजे आस आता, नाही अधिक मागणे दुजे आस ना तुझिया, तुझिया पाये असू दे जन्मोजन्मी माझा सहवास, तुझिया पायी असू दे जन्मोजन्मी माझा सहवास सहवास. स्वामी भक्तो, आयुष्याकडून आपल्याला खूप काही हवं असतं. प्रत्येकाला सुख हवं असतं. आपल्या जीवनामध्ये ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहे त्या त्या हव्या असतात. म्हणून आपण स्वामींकडे मागणी करत असतो. पण एकदा की आपण स्वामी नामात गुंतून राहायला शिकलो की मागणं मग आपल्याला आपोआपच कळायला लागतं की स्वामीशिवाय काहीही नाही. आपल्याकडे सर्व काही असूनही जर स्वामी नसतील तर आपल्या आयुष्याला काहीच अर्थ उरत नाही. स्वामीशिवाय आपलं हे आयुष्य निरर्थक ठरतं. आणि म्हणूनच स्वामी भक्त झाला झाला जर भक्त झाला जर तो स्वामी नामात तल्लीन झाला, त्याला फक्त स्वामीकडे एकच मागणं मागावंसं वाटतं आणि नक्कीच ते मागणं तुमचंही असेल अशी मी माझी खात्री आहे. म्हणून तुमच्या वतीने आणि माझ्या वतीने स्वामींना आज एकच प्रार्थना करते की स्वामी, आयुष्यामध्ये सुख येऊ द्या किंवा दुःख येऊ द्या, समस्या जरी आपल्या आल्या तरीही हरकत नाही. कुठलीही समस्या आली, कितीही अडचणी आली, परिस्थिती कशीही असली किंवा हा जन्म काय किंवा पुढचा जन्म काय, कुठल्याही जन्मामध्ये फक्त आम्हाला तुमचा विस्तार पडू देऊ नका. एवढीच जबाबदारी तुम्ही सांभाळा. आमच्या जीवनात ते तुमचं स्थळ कधीही कमी होऊ देऊ नका. एवढी जरी आपण स्वामींना प्रार्थना केली तर निश्चितच स्वामी आपल्याला जन्मोजन्मी साथ देतील आणि कायमस्वरूपी आपलेच होऊन राहतील. अशी प्रार्थना जरी आपण केली तर हा ब्रह्मांड नायकच आपला होईल. आणि मग हा ब्रह्मांड नायक जर आपला झाला तर ह्या ब्रह्मांडामधली प्रत्येक गोष्ट आपली व्हायला वेळ लागणार नाही. तर असो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. मी जी स्वामींकडे विनवणी केली ती तुम्हालाही मान्य असेल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग स्वामी आपल्या भक्तांना काय सांगत आहे? स्वामी महाराज आपल्या भक्तांना सांगतात, अरे संघर्षातून अस्तित्व निर्माण झालं की आयुष्य जगण्यात एक वेगळाच रुबाब येतो. संघर्षातून अस्तित्व निर्माण झालं की आयुष्य जगण्यात एक वेगळाच रुबाब येतो आणि हा रुबाब तुला कितीही पैसे देऊन विकत घेता येत नाही किंवा तो खोटा खोटा दाखवताही येत नाही, खोटा खोटा मिरवताही येत नाही. तो जर निर्माण करायचा असेल तो तुझ्या व्यक्तिमत्वातून सिद्ध होतो. म्हणून तू तुझं व्यक्तिमत्व सुधारण्यास स्वतः प्रयत्न कर. अरे, तुझ्या आयुष्यातील अनेक समस्यांची दोनच प्रमुख कारणे असतात. तुझ्या आयुष्यातील अनेक समस्यांची दोनच प्रमुख कारणे असतात. कारणे जरी तू समजून घेतली आणि त्यावर तू काम केलं तर निश्चितच तुझ्या अनेक समस्या सुटण्यास तुला मदत होईल. पहिलं कारण असं की तू कधी विचार न करता कृती कर, तर अधिक कधी फक्त विचार करत बसतो आणि कृती करतच नाही. अरे, या दोनच गोष्टींचा जरी तू विचार केला तरीही तू स्वतःला कधीच अपयशी समजणार नाही. म्हणून या दोनही गोष्टीकडे लक्ष दे. पण तरीही योग्य निर्णय घेण्यासाठी आपली भौतिक क्षमता जास्त असायला लागती, परंतु मानसिक क्षमता देखील तेवढी विकसित व्हायला लागती. आणि तुझी भौतिक, मानसिक, भावनिक क्षमता विकसित करायची असेल तर त्याला पर्याय एकच. अरे, जो गुरुच्या सानिध्यात त्याला निर्णय घेण्याची क्षमता आपोआपच उमजायला लागते. म्हणून तू आमचं बोट धर. अरे, तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण करण्याची जबाबदारी ही आमची असते, पण इच्छा नाही पूर्ण झाली त्यातही तुझं हित दडलेलं असतं. हे तुझ्यापेक्षा आम्ही चांगल्या पद्धतीने जाणतो. म्हणून गुरुचा निर्णयावर कधीही शंका घेऊ नको. तुझ्या इच्छा वाढवण्याऐवजी तू जर तुझ्या क्षमता विकसित केल्या तर आयुष्याचा भवसागरातून तू ही तरून जाशील आणि यशस्वी देखील होशील. प्रपंचातल्या अनुकूल परिस्थितीपेक्षा प्रतिकूल परिस्थिती हीच परमात्माला जास्त उपकारक आहे. अरे, परमात्मा हा परिस्थितीवर, श्रीमंत गरिबीवर, रोगीवर, कशावरही अवलंबून नाही. मनाची स्वच्छता, अंतःकरणातील शुद्धता, अडचणीची पवित्रता ह्या सगळ्या गोष्टींवर खरं तर परमात्मा अवलंबून आहे. तुझ्या मनावर तुझं पूर्ण नियंत्रण हे असायलाच हवं. अरे, तुझं तुझ्या मनावर नियंत्रण नसेल पण तुला शत्रूप्रमाणे वागवेल. अरे, तुझ्याकडून तुझ्या हिताच्या गोष्टी करून घेण्याऐवजी तुझं हे मन तुला भाग पाडेल. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकलं असेल तर सुरुवातीला स्वामींना आपण विनवणी केली आहे की तुम्ही फक्त सोबत राहिल्याने देखील आम्हाला प्रत्येक प्रश्नांचे उत्तर सापडू शकेल. प्रत्येक अवघड मार्गावरून आम्हाला एक सोयीक रस्ता सापडू शकतो, पण फक्त सोबत असणं गरजेचं आहे. म्हणून स्वामींना सदैव सोबत ठेवा, आपली कर्म चांगली करा. त्यासोबतच भूतकाळात चुका पुन्हा पुन्हा उबाळत बसण्यापेक्षा त्याची सुधारणा कशी करायची याचा विचार करा आणि स्वामी नामात रमनाम व्हा. नक्कीच स्वामींची साथ तुम्हाला लागेल. स्वामी भक्तो, आजचा संदेश तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन स्वामी संदेश ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.